Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. इकडे निशांकचं मी ना त्याला थोडासा मोबाईल दिला आहे बघायला. जास्त नाही देत मी, प प्रयत्न करते त्याच्यापासून मोबाईल दूर ठेवण्याचा. पण आपण ज्या वेळेला थोड्याफार कामात असतो त्यावेळेला थोड्याफार प्रमाणात मला आता त्याला मोबाईल द्यावा लागतो, नाही तर इतका आगाऊ झाला आहे ना तो की तो काहीच करायला देत नाही. एकतर त्याच्यासोबत खेळायला कोणतरी कंटिन्युअसली पाहिजे, मला काम करायला देत नाही. आणि मग सगळी भांडी बिंडी सगळी आणून बाहेर अशी पसरवतो ना, तो पसारा काढण्यातच मला दोन तास जातात. त्यामुळे मी शक्यतो मी काय काम करत असेल त्यावेळेला त्याला मोबाईल देते, पर्याय नाही आहे. मला ॲक्च्युली टी व्ही घ्यायची आहे, जी स्मार्ट टी व्ही असते आपली, इंटरनेट वगैरे वगैरे चालते तशी. कारण ही जी आमची टी व्ही आहे ती साधी आहे. आता तुम्ही पगाळा बघू शकता किती केला आहे त्यांनी. ही आमची टी व्ही साधी आहे जी इंटरनेटवरती चालत नाही, पण ती स्मार्ट टी व्ही असते ना तशी घ्यायची आहे, जेणेकरून मी टी व्हीवरती त्याला कार्टून लावून देऊ शकेन, म्हणजे मोबाईलचा त्याचा जो वापर आहे तो कमी होईल. पण आता ती पण कधी चेंज होते ते बघू, असं सगळं आहे. आणि सध्या तीन चार दिवस सुट्टी आहेत, त्यामुळे आमचे आहो गावाला गेलेत. हो, सासूबाई आल्या होत्या, त्यांना घेऊन आहो गावाला गेलेत. तीन चार म्हणजे सव्वीस जानेवारी, परत चौथा शनिवार आणि रविवार असे सलग तीन दिवस सुट्टी आहे. सो आहो थोडे गावी गेलेत आणि आम्ही तिघेच इकडे आहे. सो म्हटलं चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया, तुम्हाला शेअर करूया आमचं काय काय <laughs> दिवस होणार आहे ह्याच्यात, मग आणि तुमच्याशी शेअर करावं. ॲक्च्युली काल मी म्हणजे आमच्या सासूबाई गावाला गेल्या, त्यांना पाठवायला नंदुबाईंच्याकडे गेले होते. काल संध्याकाळी मला तिकडून यायला वेळ झाला, म्हणजे जेवण वगैरेच मी तिकडून आले आणि आज सकाळपासून थोडीशी कामात होते, सो आज व्हिडिओ केला नाही. आणि म्हटलं चला आता तुमच्याशी शेअर करूया आज काय होतं. आज माझ्याकडे एक केकची ऑर्डर आहे, प्लस मला रवा केक बनवायचा आहे, ते तुमच्याशी शेअर करेन मी काय काय बनवणार आहे करणार आहे. आणि दोन मुलाला घेऊन घरातली सगळी कामं आणि एकटं राहणं, एकटं म्हणजे शेवटी एकटीच असते दिवसभर मी, म्हणजे सकाळी हे अहो ऑफिसला गेले की संध्याकाळीच येतात, त्यामुळे दिवसभर का मी एकटीच असते, पण संध्याकाळी ते येतात त्यावेळेला पाच दहा मिनटं का होईना आपल्याला रिलॅक्स वाटतं. घरातली थोडीफार कामं तेही करतात, नाही असं नाही, कारण मला एकटीला काही गोष्टी होत नाहीत, त्यामुळं अहो थोडीफार मदत करतात. त्यामुळे आता तीन चार दिवस ते पण नाही करणार आहेत, त्यामुळं सगळंच माझ्यावरती पडलं आहे. आणि एकट्याने मुलाला सांभाळणं खरंच कठीण आहे, आणि त्यात दोन दोन लहान मुलं, त्यामुळं अजून कठीण होते. पण बघू, I hope finger cross की निशांग आणि निधी व्यवस्थित राहतील. जे काही होईल ते तुमच्याशी नक्की शेअर करेल.
चला मंडळी, आज बनवूया एक मस्त असा रवा केक. ॲक्च्युली मला केकची ऑर्डर आहे आणि मुलांना केक खायचा आहे आणि त्यांना क्रीमचा केक द्यायला माझी इच्छा नाही आहे. सो मी म्हटलं चला आज त्यांनाच्यासाठी रव्याचा केक बनवूया. तर मी म्हटलं चला केक तुमच्याशी शेअर करूया. तर मी इकडे पाव कप तेल घेतलेलं आहे, रिफाईंड ऑइल, ज्याला कसलाही स्मेल नाही ते घेतले. त्यामध्ये पाव कप जो आपला कंडेन्स मिल्क आहे ते घातलेले, वन थर्ड कप घेतले, सॉरी पाव कप बोलली मी, वन थर्ड क्लब कप घेतलेला आहे. आणि त्यामध्ये पा पाव कप पिठी साखर घातलेली आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर एक कप ह्यामध्ये बारीक रवा घातलेला आहे, जो एकदम झिरो नंबर येतो ना आपण तो घेतलेला आहे. जर नॉर्मल असेल तर मिक्सरला फिरवून घ्या आणि तो यामध्ये वापरा. तर तो मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा कप दूध घातलेला आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेत घ्यायचं. मी कंडेन्स मिल्क घालून त्यामध्ये साखर का घातली, कारण एक कपच्या प्रमाणात आपण रवा घेतलेला आहे, त्यामुळे थोडासा त्याचा गोडवा यावा आणि आपण यामध्ये मैदा पण नंतर घालणार आहे, त्यामुळे ते एक पा त्यामध्ये कंडेन्स मिल्क आणि साखर मिक्स केलेली आहे. तुम्ही पूर्ण कंडेन्स मिल्क घेतलं तरी चालेल. आता हे मी दहा पंधरा मिनटा चांग मिनटासाठी ठेवून दिले, कारण रवा चांगला फुलला पाहिजे. तोपर्यंत इकडे मी केकचं टीन ज्या आहे त्याला तेल लावून छान ग्रीस करून घेते, जेणेकरून आपल्याला केक बनवता येईल. सो इकडे केक टीन झालेले आहेत, पंधरा वीस मिनटं झालेले आहेत. आता हे बघा आपला जे रवा आहे चांगला ऑब्झर्व झाला आहे किंवा हे झालेला आहे. दहा ते पंधरा वीस मिनटं मी हे करून ठेवले होतं मुरायला. तर यामध्ये पाव कप घातलेला आहे मी मैदा, पा पाव चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि थोडासा व्हॅनिला इसेन्स एक तीन चार थेंब घातलेला आहे. आणि आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे यामध्ये, नाहीतर मग केकमध्ये पण गुठळ्या राहतात, त्यामुळे चांगलं मिक्स करून घ्या. आणि बेकिंग सोडा पावडर घातल्यानंतर लगेचच शिजायला घालायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. लगेचच मिक्स करून घ्यायचं आणि लगेच शिजायला घालायचं. त्यासाठी केक टीन माझा इकडे रेडी आहे. त्यामध्ये मी हे ड्रॉप करून घेतलं, म्हणजे एक घालून घेतलं आणि आपल्याला एक दोन ते तीन वेळा असं टॅप करायचं आहे. दहा मिनटापूर्वी मी इकडे जे भांडं आहे ज्यामध्ये केक बनवायचा आहे ते एक भांडं मी प्रीहीट व्हायला ठेवून दिलं होतं. तुम्ही ओव्हनला वगैरे असेल तुमच्याकडे त्यामध्येही शिजवू शकता. माझ्याकडे ओव्हन नाही आहे, मी डायरेक्ट भांड्यामध्येच केक बनवते. सो मी त्यामध्ये शिजायला ठेवलेलं आहे. एक पंचेचाळीस मिनटं लागतात मंद गॅसवरती केक शिवायला. दुसरीकडे आज केकची ऑर्डर आहे, त्यामुळे तो केक मी बनवायला घेतलेला आहे. एक किलो चॉकलेट फ्लेवरचा केक आहे. प्रीमिक्सपासून मी केक जो आहे बेस तो बनवून घेतलेला आहे. तर हा एक के जी बेस माझा बनलेला आहे. तर एक किलोपेक्षा जास्तच होतो केक. कितीही आम्ही काटकसर करायची किंवा प्रॉपर केक एक किलोचाच बनवायचा असं म्हटलं तरी होत नाही. तो एक किलोचा केक सव्वा किलो किंवा दीड किलोपर्यंत जातो. तर हे बघा मी असं त्याचे तीन लेअर कट करून घेते.
तुम्हाला धाग्याच्या साहाय्यानं जमत असेल तर तुम्ही धाग्याच्या साहाय्यानं बनवलं घेतलं कट केलं तरी चालेल. मी चाकूच्या साहाय्याने करते. माझ्याकडे असा हा मोठा चाकू घेतलेला आहे मी. सो त्याने मी कट केलेले आहे. तीन लेअर करून घ्यायचे समान प्रमा करायचे आणि नंतर आपल्याला मग केक बनवायला सुरुवात करायची. तर दुसरी लेअर मी एकदमच काढून ठेवते कारण ती थोडीशी पातळ झाली होती. आता हे उरलेलं सगळं क्रम्स आहे तोही त्यामध्ये केकमध्ये घालायचा. आता हा जो टर्निंग टेबल आहे ना तो थोडासा हलतो त्याच्यावरती बेस ठेवला तर, त्यामुळे मी त्याच्यावरती ठेवलेला आहे थो टिश्यू पेपर, म्हणजे तो आपला बेस ठेवला तर तो हलत नाही. नॉर्मल पाणी घेतले, त्यामध्ये थोडीशी साखर घातली आणि ते डॉ म्हणजे मिक्स करून घ्यायचं, वितळून घ्यायची साखर, म्हणजे आपलं शुगर सिरप तयार होईल. नॉर्मल पाण्याचंच करायचं, जास्त गोड होत नाही यामुळं. त्यानंतर मी केकचा जी मधली लेअर आहे ती ठेवलेली आहे. थोडीशी क्रीम लावली बेसला आणि ती मधली लेअर यावरती ठेवलेली आहे. जे पाणी आपण बनवून घेतले साखरेचं त्यांनी हा जो केक आहे तो सोक करून घेतले. नॉर्मल पाण्याने पण केलं तरीही चालतं, कारण ह्यामध्ये आपण खूप चॉकलेटचा वापर करणार आहे, त्यामुळे ते गोड खूप होतं. त्यामुळे ना त्यानंतर मी थोडंसं हार्शीजचा जो चॉकलेट सिरप आहे तोही लावलेला आहे आणि यावरती क्रीम लावते. पहिल्यांदा मी अशा पद्धतीने क्रीम लावते. मी शक्यतो पायपिंग बॅगमध्ये क्रीम घेऊन ती पसरवून घेते, नंतर मग त्याला केकला लावते. पण आय आज मी पायपिंग बॅगमध्ये घातली नाही आहे, अशा पद्धतीने पसरवून घेते क्रीम. प्रोफेशनल जे केक बनवतात त्यांना त्याची सवय आहे, आमच्यासारख्या घरगुती केक बनवणाऱ्या आणि कधीतरी ऑर्डर येणाऱ्यांना ती जमत नाही, त्यामुळे पायपिंग म बॅगमध्येच घातलेलं बरं असं मला पण वाटलं. नंतर केक पूर्ण पसरून क्रीम पूर्ण पसरून घेतल्यानंतर त्यावरती मी चोको चिप्स घातलेले आहे, कारण प्रत्येक बाईटमध्ये चॉकलेट लागलं पाहिजे. त्यानंतर क्रे केकची जी वरचा टॉप लेअर आहे तो उलटा यामध्ये ठेवलेला आहे आणि ज्या कडा आहेत त्या मी मुजवून घेते, जेणेकरून केकची हाईट आहे ती प्रॉपर राहील आणि आपल्या केकची उंची आहे ती व्यवस्थित दिसेल. सो हे बघा, अशा पद्धतीनं मी हे चांगलं हे करून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा जे शुगर सिरप आपण करून ठेवला आहे त्यांनी हा जो केक आहे तो हे करून घ्यायचा. केक जर तिरका इकडे तिकडे झाला असेल तर तो सेट करून घ्यायचा. निशांगमध्ये मध्ये येतो आहे कारण त्याला ती क्रीम खायला पाहिजे होती, पण मी नाही देत होते म्हणून तो असा होता. कंटिन्युअस तो केक बनवताना जर जागा असेल तर तो असाच उभ्या राहतो माझ्या मागे मागे, कारण नाहीतर मग मी शक्यतो तो झोपल्यानंतर केक बनवायला घेते आणि हे करते. आता हे बघा, त्यानंतर मी शुगर सिरप टाकलं आहे, त्याच्यानंतर के जे सिर सिरप आहे चॉकलेट सिरप ते घातलेले आहे. पुन्हा एकदा क्रीम घातलेली आहे आणि पुन्हा जी क्रीम आहे ते पूर्ण आपल्याला पसरवून घ्यायचे आहे.
जी लास्टची लेअर होती ती उलटी मी याच्यावरती ठेवली आहे, कारण ते जे केकचे क्रम्स आहेत ते केकच्या वरच्या डिझाईनमध्ये येणार नाहीत, यासाठी उलटी ठेवायची आणि नंतर पुन्हा ती शुगर सिरप मी सोक करून घ्यायची. जरासं ह्या लास्टच्या ह्याला जास्त शुगर सिरप लागतो, त्यामुळे जास्त शुगर सिरप घालते. याच्यावरती मी जे काही आपलं चॉकलेटचा सिरप होता तोही घालून घेतलेला आहे आणि केकचे जे चारी बाजूंची बेस आहे तो क्लीन करून घेतलेला आहे. आणि आता असं एक दहा मिनटं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, नंतर मग वरची जी डिझाईन आहे ते आपल्याला करायची आहे. तर आता मी लगेचच केले, कारण मला केकची ऑर्डर द्यायची होती, त्यामुळं मी जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवला नाही आहे केक, कारण नंतर मला वेळ झाला असता केक हे करायला. मी वरती क्रीम टाकलेली आहे आणि वरचं फिनिशिंग करून घेतले. आता तुम्ही म्हणाल खालच्या साईडला तुझी प्लेन दिसते, तर खालच्या साईडला मला वेगळ्या कलरचा कलर क्रीम लावायची होती. उरली जी क्रीम होती त्यामध्ये निळ्या कलरचा कलर घातलेला आहे, थोडासा लाईट पि निळा, आणि ती क्रीम बनवून घेतलेली आहे. आता ती क्रीम आपण खालच्या साईडला लावणार आहोत केकच्या. तर चॉकलेट मधल्या काळात मी क चॉकलेटपासून मिशी बनवून घेतलेली आहे, तुम्हाला ती साईडला उजव्या साईडला दिसते आहे. तर आणि जे चॉकलेट डार्क चॉकलेट होतं त्यापासून अल्फाबेट पण बनवून घेतलेले आहेत, पुढच्या आपल्याला डेकोरेशनसाठी लागणार आहे. ती क्लिप माझ्याकडून मिस झाली, त्यावेळेला कॅमेऱ्याची बॅटरी डाऊन झाली होती. आणि पुन्हा एकदा मी क हे अशा पद्धतीनं घेतो. मला खालची जी साईड आहे ती थोडीशी ओबडधोबड बनवायची होती, पण नंतर ते असं होतं बऱ्याचदा ज्यावेळेला आपण केक बनवत असतो त्यावेळेला आपल्याला जशी डिझाईन बनवायची असते तशा पद्धतीने होत नाही, मग त्यामध्ये आपण थोड्याफार चेंजेस करत राहतो. तर अशा मला जी जशा पद्धतीनं पाहिजे होती तसं नव्हतं, म्हणून मग मी पुन्हा स्पॅच्युला घेतला आणि स्पॅच्युल्याच्या साहाय्याने अशा पद्धतीनं त्याला ओबडधोबड जो आकार आहे तो देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओबडधोबड इन the sense त्या जो जसा मला केकची ऑर्डर म्हणजे हे आला होता त्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला होता, पण ते थोड्याफार प्रमाणात विस्कटलं. उरलेली जी लास बाहेर लागलेली जी क्रीम होती ती मी टिश्यूच्या साहाय्याने पुसून घेतली, क कडेला बॅकग्राऊंड करून करून घेतली. जी व्हाईट कलरची माझ्याकडे क्रीम होती त्यापासून मोदकाचं जे नोझल असतं त्यापासून छान अशी बॉर्डर काढून घेतलेली आहे. आणि आपल्याला छान चॉकलेट सिर डार्क चॉकलेट आहे ते मेल्ट करून घेतले, एका छोट्याशा पायपिंग बॅगमध्ये घातलेलं आहे. आता त्यापासून डिझाईन बनवायची आहे. ॲक्च्युली एका मुलीने आपल्या वडिलांच्यासाठी केकची ऑर्डर दिली होती, त्यामुळे त्याच्यावरती डॅड असं लिहायचं होतं, पण ते उभं आणि आडवं एका ह्याच्यात येत येईल असं ते लिहायचं होतं. म्हणून मी इकडे जे आपल्याकडे आपण ती एक गेम खेळतो माहिती आहे का, प्रत्येकाचं तुम्ही कधीतरी खेळला असेल हा गेम, तशा पद्धतीनंच हे असं बनवायचं चालू आहे. हे बघा, उभं डॅड आलं पाहिजे आणि आडवं डॅड आलं पाहिजे, त्यासाठी मग मी अशी उभ्या दोन रेषा आणि आडव्या दोन रेषा मारलेल्या आहेत चॉकलेट सिरपनी आणि फिनिशिंग त्याची करून घेते मला जशी पाहिजे तशी. सो आता मी जे अल्फाबेट चॉकलेटपासून बनवले होते ते याच्यावरती ठेवते, पण फायनली मला जे बाहेरचे जे ओबडधोबड मला करायचं होतं, तसं झालं नव्हतं, पण त्यामुळे मी पुन्हा एकदा त्याच्यावरती एक कोंब फिरवून घेतलेला आहे, त्यामुळे आता छान दिसतोय केक. मधला लेटर जे आहे ते ए ठेवलेलं आहे, बाजूला डी ए डी डॅड, हुबं आडवं डॅड, आहे की नाही. मुलगीचं प्रेम <laughs> वडिलांच्यावरती खूप असतं, त्यामुळे या मुलीने एका वडिलांच्यासाठीचा केक दिला होता. हे बघा डॅड झालेले आहे. आणि ते बाजूचे कोपरे मला रिकामे दिसत होते, मग त्यामध्ये मी रेड कलरची क्रीम केली, क्रीममध्ये रेड कलर घातलेला आहे, त्यापासून असे हार्ट बनवते. आणि ह्या दरम्यान माझा फोन डेड झाला किंवा कुणाचा तरी फोन आला होता, त्यामुळे मला पुढे काही मी शूट केलेलं नाही, जेवढं शूट केलं तुमच्याशी दाखवलेलं आहे. फायनल लुक केकचा असा दिसत होता. जी मिशी आहे ती मी अशी चॉकलेटची मिशी खाली लावली होती आणि वरती असा फायनल लुक ह्या केकचा दिसत होता. तुम्हाला ते कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. चला आता आपला जो रव्याचा केक आहे तो चांगला मस्त शिजलेला आहे, कसला भारी दिसतोय बघा. ॲक्च्युली बराच वेळ झाला मी काढून ठेवला होता त्याला, आता तो आपल्याला कट करायची वेळ आलेली आहे. आता मी तो डिमोल्ड करते. अगदी अलगद होतो, तुम्ही जर प्रॉपर शिजवला ना हा केक तर तो अलगद डिमोल्ड होतो आणि कट पण होतो. तर हे बघा मस्त मी आता त्याला कट करते आणि एकदम स्पंजी झाला होता हा केक. हे बघा आहे की नाही, एकदम भारी भारी. तर ह्या पद्धतीने हा केक चवीला पण खूप सुंदर लागला होता, कारण मी यामध्ये कंडेन्स मिल्कचा वापर केला होता. थोडीशी शुगर घातली, त्याऐवजी अजून थोडंसं कंडेन्स मिल्क यामध्ये घातलं असतं, म्हणजे अर्धा कप मी कंडेन्स मिल्क यामध्ये घातलं असतं तर अजून त्याची टेस्ट आहे ती इन्हान्स झाली असती. पण मी ओके, असाही तो खूप छान लागत होता. हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला माझे आजचे हे दोन्ही केक कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा बरं का. दोन्ही केक आवडले असतील तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही, तुम्हाला जर आवडले असतील तर. तर हा जो वन के जी चॉकलेट फ्लेवरचा केक होता त्यांचा रिप्लाय आला होता छान केक होता म्हणून. ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, मी जे डिझाईन ठरवली होती तशी ती प्रॉपर झाली नव्हती, पण ओके ठीक आहे, त्यांना तो आवडला, मलाही तो आवडला, मग तो देऊन टाकला. त्यानंतर रवा केक केला होता मुलांच्यासाठी. काय होतं, निशांकलाही आता कळायला लागलेलं आहे, निधी निधीला तर आधी प पहिल्यापासूनच जेव्हा मी केक बनवते तर तिलाही केक पाहिजे असतो. त्यामुळे त्या दोघांचं असं असतं की आम्हाला पण केक पाहिजे, आम्हाला पण केक पाहिजे, तर तू बनवते तर आम्हाला केक पाहिजे. मग ज्यावेळेला ऑर्डर असते त्यावेळेला मग त्यांना असे काहीतरी वेगळे करून द्यावे लागतात. रवा केक मी शक्यतो बनवते, कारण मग रोज रोज क्रीमचे केक त्यांना देऊन मला परवडायचं नाही, <laughs> बिझनेस आहे ना शेवटी. सो मी रवा केक बनवला होता त्यांच्यासाठी आणि अहो गावाला गेले त्यामुळे दोघं इतके करामती झालेत, सगळ्या एवढे प पसारा करतात, एवढा आगाऊपणा करतात ना, मला एकटीला ते हँडल करणं पॉसिबलच होत नाही. निधीचा आता सध्या क्लासला वगैरे जाते, त्यामुळे तिचा अभ्यास असतो आणि निशांत तिला अभ्यास करायला देत नाही. असा सगळा गोंधळ असतो. त्या सगळ्या गोंधळात तर मी त्यांना सावरत असते. आणि आपलं चॅनल तर आहेच. सो आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. आणि हो, पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
बाय.